बघा, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा, इथं लिहायचं राहिलं, माफ करा लेकरांनो, अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही 6ने कमी केले तर छेद हा अंशाच्या 12 पट होतो, तर तो अपूर्णांक काढा. प्रश्न, तो अपूर्णांक काढा म्हणजे तो मूळचा अपूर्णांक कोणता असा प्रश्न आहे. काही शब्द गायब करतात, काही शब्द शिल्लक टाकतात आणि लेकराच्या मानसिकतेला आरबळवतात. या पलीकडे काम दुसरं कोणतंच होत नाही. कोणाला हो? स्पर्धा परीक्षेला. लक्षात घ्या लेकरांनो, लक्ष द्या. मूळचा अपूर्णांक कोणता सर? लक्ष द्या, मूळच्या अपूर्णांकासंबंधीचं वर्णन गणिताच्या पहिल्या ओळीमध्ये. एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा. एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा, म्हणजे अंश जर आम्ही एक्स समजला तर एक्स ची दुप्पट 2x. एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा. हा तो लेकरांनो समीकरण स्वरूप मूळ अपूर्णांक. बघा आता गणिताची मांडणी, हा मूळ अपूर्णांक इथं मांडा. 2x छेदस्थानी काय आहे? छेदस्थानी 2x अधिक 4. आता गणित काय म्हणते की अंश आणि छेद दोन्ही 6ने कमी केले, करा कमी, इथं 6 वजा करा, इथं 6 वजा करा, रेष वाढवा. असं केल्यानं काय होते की छेद हा अंशाच्या 12 पट होतो. हा छेद अंशाच्या काय होतो? 12 पट. एकची 12 पट म्हणजे 12. अशा पद्धतीची मांडणी करा लेकरांनो. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 12चा गुणाकार या पदासोबत, या पदाचा गुणाकार या पदासोबत, म्हणजे 12 सोबत हे पद गुणीला म्हणजे कंसात घ्या एक्स वजा 6, इकडं 1 सोबत हे पद जाताना कंसात मांडा 2x अधिक 4 वजा 6. ओके, 12x 12 आतील पदाला गुणीला म्हणून 12 गुणीला एक्स 12x वजा 12 सकम 72 बराबर, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. 1 गुणीला 2x म्हणजे 2x, 1 गुणीला 4 म्हणजे 4, लक्ष द्या. आणि 1 गुणीला 6 म्हणजे 6 वजा 6. ओके, आता लेकरांनो करायचं काय, हे 2x इकडे घ्या, या 12x कडे येताना ते वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात. ह्या काही गोष्टी मांडावी लागते. आता बघा इकडे राहिलं काय, अधिक 4 वजा 6. आणि करायचं काय, दुसरी गोष्ट हे वजा 72 तिकडं पाठवायचे. आता तिकडं पाठवताना हे अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर, लक्ष द्या. आता ही वजाबाकी 10x समोर अधिक 4 वजा 6 म्हणजे एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोरचं चिन्ह मांडा. हे काही गोष्टी म्हणजे वजा 2 अधिक 72. आता 10x बराबर वजा 2 अधिक 72, एक संख्या वजा एक संख्या अधिक इथं सुद्धा आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह म्हणजे अधिक 70. एक्सला एकटं करा, 70 कडे जाताना 10 भागीला हा भाग लेकरांनो 10 7 70, 7 न जातो. मूळ अपूर्णांक कोणता हा जो प्रश्न विचारला बघा, यक्षची किंमत 7 आली म्हणजे इथं 7 मांडा, छेदस्थानी 2x म्हणजे 2 सोबत x गुणिला x ची किंमत 7 आहे अधिक 4. आता 7 छेदस्थानी 7 दोन्ही 14 4 18. हे तुमच्या प्रश्नाचं काय आहे लेकरांनो उत्तर. तर तो अपूर्णांक काढा, अर्थात मूळचा अपूर्णांक कोणता, 7/18 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.